बस ना. नमस्कार, मी संतोष हगवणे, संभाजी ब्रिगेडचा जिल्हाध्यक्ष आहे. संतोष हगवणे, संभाजी ब्रिगेड जिल्हाध्यक्ष आहे आणि बाधित शेतकरी आहे.
गाव कोणतं गाव?
उदाचीवाडी, उदाचीवाडी गावचा रहिवासी आहे.
तुमची शेती जाते विमानतळाच्या ह्याच्यात.
जी सर?
बाधित शेतकरी म्हणून बोलतोय ना?
हो, बाधित शेतकरी म्हणून बोलतोय. गेल्या 2016 पासून जो विमानतळाचा घाट घातला गेलेला आहे, आम्ही अनेकदा ग्रामपंचायतच्या वतीनं जे ठराव दिलेले आहेत ग्रामसभेचे, ते अक्षरशः नाकारले गेलेले आहेत. मी पाठीमागच्या वेळेस ज्यावेळेस साहेबांशी इथं बोलायला आलो, साहेबांनी सांगितलं की प्रत्येक ग्रामसभेच्या ठरावाचा आम्ही विचार करूच असं नाही. तर मी साहेबांना विनंती केली की साहेब, मग ग्रामसभेचे ठरावच रद्द करून टाका. जर आमच्या भावना तुमच्यापर्यंत पोहोचवता आम्हाला येत नसतील तर मग त्याचा उपयोगच नाहीये. दुसरी गोष्ट, आता आम्ही काल परवा जे काय आंदोलन झालं, सर्वे चालू आहे, ड्रोन सर्वे, त्या ड्रोन सर्वेच्या विरोधात आम्ही सगळे शेतकरी सातगावचा एक परिवार म्हणून आम्ही एकत्र आलो होतो. तर त्या आमचा विरोधच आहे, आम्हाला शेती द्यायचीच नाहीये. आमच्या जमिनीचा म्हणजे ती काळी आई आहे, काळ्या आईचा कोणी निलाव करायचा प्रयत्न करत असेल तर आम्ही आक्रमक होणार आहोत 100%. आम्हाला आमची आई विकायचीच नाहीये, तुम्ही जबरदस्तीने घेण्याचा का प्रयत्न करताय, आम्हाला नाही द्यायची आहे. तर या गोष्टीसाठी आता जे काय परवा दिवशी झालं, तो अनुचित प्रकार घडला. आता यांच्या वतीने, साहेबांच्या वतीने सांगण्यात आलं की पोलिसांना पण मारहाण झाली, दगडफेक झाली. त्या मोर्चामध्ये मी होतो. तर ह्यांनी हे नाही सांगितलं की त्या जो 25-30 युवकांचा मोर्चा त्या 4-5 महिलांच्या वरती चालून आला, त्यांना आडवा मी उभा राहिलो आमच्या गावाच्या विरोधामध्ये. का तर त्या महिला आहेत, त्यांच्यावरती अन्याय व्हायला नको. ह्या गोष्टी पण तुम्ही सांगा ना, का नको सांगायला? त्यांच्यावरती अन्याय होतोय म्हणून आम्ही मी अक्षरशः आडवा झालो. त्या लोकांनी मला दगडी मारायचा प्रयत्न केला. ह्या गोष्टी पण तुम्ही उघडपणे सांगायचा प्रयत्न करा. माझी विनंती फक्त साहेबांना एवढीच होती की आम्ही शेतकरी इनोसंट आहोत आणि त्यांच्या भावना तुम्ही समजून घ्या. जे काय तुम्ही 307 सारखा गुन्हा जर आमच्या शेतकऱ्यावरती तुम्ही दाखल करणार असाल तर उपयोग नाही त्याचा. 307 जर आम्ही दगडच मारलेले नाही, सगळ्यात पहिली गोष्ट.
सरकारचा प्रस्ताव मान्य आहे की नाही? आज जी बैठक झाली.
आजच्या बैठकीमध्ये नाव तुषार झुरंगे, उपसरपंच एखतपूर मुंजवडी. प्रथमतः आम्ही जे उपस्थित लोकप्रतिनिधी आणि शेतकरी होतो, पहिल्यांदा आमचा मुद्दा हाच होता की आमचा 100% या विमानतळाच्या प्रकल्पाला विरोध आहे. परंतु इथून पुढची कुठलीही चर्चा करण्याच्या अगोदर आमचे जे शेतकऱ्यांचे भूमिपुत्र आहेत की ज्यांच्यावरती सध्या शासनाने कारवाई करण्याची सुरुवात केली, ती कारवाई तातडीने थांबवून ते कुठल्याही प्रकारचं, ते कुठले नक्षलवादी नाही आहेत किंवा देशद्रोहाचा कुठला त्यांनी गुन्हा केलेला नाही, परंतु आज त्यांना पोलीस कस्टडी दिली जाते, इतर लोकांवरती गुन्हे दाखल केले जाते. हे कशासाठी?
ज्यावेळीच या सर्व गोष्टी थांबतील तिथून पुढे शासनाने कोणतीही कारवाई असेल, प्रथमतः शेतकऱ्यांचा विरोध आहे, या सर्वांवरचे गुन्हे तातडीने सरकारने मागे घ्यावेत असं आम्ही सर्वांनी आज प्रामुख्याने साहेबांना सांगितलं आणि हीच आमची प्रामुख्याने मागणी आहे.
हे झालं, हे प्रोसेसचा भाग झाला, पण जमीन देणार की नाही?
जमीन देणार नाही तर हा जो आमचा सगळ्यांनी मिळून सांगितलंय की सगळ्या ग्रामपंचायतीने आतापर्यंत जे ठराव दिलेत ते ठराव प्लस आज देखील उपस्थित सर्वांनी सांगितलं की 100% शेतकऱ्यांचा विरोध आहे.
आज सगळ्या गावातले प्रतिनिधी उपस्थित होते का?
सरकारने तुम्हाला ऑप्शन दिलाय, सरकारने तुम्हाला सांगितलंय की जमीन देणार नाही हे मान्य आहे, पण
ते 7 गावातले सगळे प्रतिनिधी
नाही, कुंभार कोण नाही बरं का.
दुसरा ऑप्शन दिलाय की तुम्ही तुमचा वेगळा पर्याय सांगा का जमीन देणार नाही, त्याची कारण सांगा, तुम्हाला काय नेमकं सरकारकडून अपेक्षित आहे ते सांगा.
साहेब, त्या भागामध्ये आमची जवळपास 80% जास्त जमीन बागायती आहे आणि मल्टीक्रॉपिंग शेतकरी आहोत.
अनेक लोक
कोणत्या कोणत्या भागामध्ये, कोणत्या गावामध्ये?
सगळ्याच गावात, साथी गावामध्ये.
सगळी साथी गावामध्ये, या साथी गावांची जर जमीन पाहिली गेली तर ही 100% नाही सांगत मी, 80 ते 85% बागायती आहे. उर्वरित जमीन त्याच्यामध्ये काही शासनाचा भाग आहे, गायरान वगैरे आणि मग पडीक जमीन आहे. परंतु ज्या जमीन आहे आमची 80% वाली, तर त्याच्यामध्ये काय आहे की आम्ही मल्टीक्रॉपिंग करतोय. जरी आम्ही फळबाग जरी आमचे आता आहे रानामध्ये, तर त्या फळबागेबरोबर त्या फळबागेमध्ये आम्ही आंतरपिकं करतोय. एका वर्षामध्ये आम्ही जर 4 पिकं घेत असेल तर माझ्या माहितीप्रमाणे ती जमीन शासनाला अधिग्रहण करता येत नाही. बाकी एवढंच मला नॉलेज, याच्यापेक्षा माहित नाही.
तुम्ही म्हणता की जमीन देणार नाही, दुसरीकडे अनेक प्रकारामध्ये गेल्या 2 वर्षामध्ये किंवा जानेवारी ते फेब्रुवारी मार्च या 3 महिन्याचा जर नोंदणी महानिरीक्षक विभागाकडे तो अहवाल पाहिला, त्याच्यामध्ये 80% जमिनी आपल्याकडे विकल्या गेलेल्या आहेत. आता तुम्ही एकीकडे विरोध करता आणि इकडे जमीन विकल्या गेल्या, हा नेमका काय प्रकार?
चुकीची माहिती आहे,
ही माहिती खरं तर
चुकीचं
दस्त नोंदणी झालेली, दस्त नोंदणी अशी चुकीची होत नसते.
नाही, नाही, ते चुकीचं आहे, चुकीची माहिती आहे तुम्हाला. दस्त नोंदणीमध्ये वारस नोंदीचा बी दस्त नोंद धरतात, वारस नोंद करायचा बी दस्त नोंद धरला जातो, त्यामुळे ते चुकीची आहे माहिती तुमची पूर्ण.
आहे त्या जमिनीचे चार चार वेळा व्यवहार झालेले, त्याच्यामुळे दस्त नोंदीची आकडेवारी वाढलेली आहे.
हा, आणि वारस नोंद सुद्धा त्यात धरली गेलेली आहे, त्याची सगळी आम्ही चौकशी केली आहे.
आणि सर 2018 मध्ये एक सर्वे शासनाच्या वतीने जे शिवतारे बापूंनी सांगितला की डॉस कंपनीला वगैरे ते कॉन्ट्रॅक्ट दिलं होतं, तर त्या वेळेमध्ये माझ्या माहितीप्रमाणे 6 ते 7 जागांचा सर्वे झालेला आहे. तर आमची विनंती हीच आहे की पूर्व पट्ट्यामध्ये जी गायरान जमीन आहे, माळरान पडीक जमीन आहे, तिथं हा प्रकल्प त्या जागेचाही सर्वे झालेला आहे की जी जागा बारामतीला लगत आहे, पुरंदरच्या काय भाग त्याच्यामध्ये जातो, परंतु तिथं म्हणजे आपण माळरान आणि पडीक जमीन असं म्हणू शकतो, तर त्या जागेवरती केलं तर आमची हरकत नाही. आणि त्या वेळेमध्ये ज्या 2017-18च्या कालावधीमध्ये अनेक ग्रामपंचायतीने त्या पूर्व भागामधल्या की NOC दिलेले आहेत की विमानतळ झालं पाहिजे, तर माझी विनंती शासनाला तीच राहील की जर ती लोक विमानतळ मागतायत तर मग आमच्याकडे 8 तास का?
आणि आजच्या मीटिंगचा निरोप हा फार उशिराने आम्हाला सर्वांना मिळाला. एकतर आमच्यातले देखील कुणीही शासनाशी संवाद साधण्यास तयार नाहीत, कुठलाही शेतकरी नाही.
आले नाही.
आणि आम्ही देखील आज फक्त प्रामुख्याने जे गुन्हे दाखल झालेत ते गुन्हे माघारी काढण्यासाठीच निवेदन देण्यासाठी या ठिकाणी आलो होतो.
तोडगा काय मग याच्यावर? शासन म्हणतं आम्ही भूसंपादन करणार, कारण 4 वर लागलं की ते होतं कायद्यानुसार.
सर, मी आता तेच सांगितलं तुम्हाला की ऑलरेडी 7 ठिकाणी त्याचे सर्वे झालेले आहेत, तर त्या ह्या बाकी 6 पर्यायी जागांचा तुम्ही विचार करावा हीच विनंती आमची.
इच्छा मरणाची परवानगी द्या मला.
पण केंद्र सरकारच्या टेक्निकल जी कमिटी आहे हवाई दलाची, त्या कमिटीनं याच जागेवर शिक्कामोर्तब केला आहे. तुम्ही म्हणता 6 सर्वे झाला तर मान्य आहे, पण या जागेवर शिक्कामोर्तब केल्यामुळे या जागेला जास्त पर्याय दिला जातो.
काय होतंय, सरकार बदलल्यानंतर जागा बदलली, त्याच्यानंतर सगळ्या परवानग्या इकडच्या बदलल्या, इकडे झाल्या, म्हणजे त्याच्यात राजकीय
फायनल काय, तुम्ही जमीन देणार आहात की
नाही नाही,
हस्तक्षेप.
पुढे चर्चा करणार का नाही शासनाशी?
साहेब, माझ्या माहितीप्रमाणे आम्ही जो काय पत्रव्यवहार मेलच्या मार्फत केला आहे, जे आपल्या देशाचे पंतप्रधान आहेत अमित शहा जे आहेत, राजनाथ सिंह जे आहेत, ते आमच्या नॉलेजप्रमाणे की संरक्षण खात्याची त्याला परवानगी मिळालेली नाही अजूनही आणि पर्यावरणाचीही परवानगी नाही.
आता
जर असेल तर ती तुमच्या माध्यमातून आमच्यापर्यंत पोहोचवली तर फार बरं होईल.
एकंदरीत आम्हाला जमीन द्यायची नाही.
ते पुढे बोलणी करणार.